मित्रांनो, uddhav thackeray आणि sharad pawar एकमेकांचे सगळे सोयरे नातलग, दोघांकडेही गडगंज संपत्ती आहे. उद्धव ठाकरेंच्या आजोबांची संपत्ती आणि उद्धव ठाकरे यांची संपत्ती तुलना जर केली तर उद्धव ठाकरेंनी कितीतरी मलिदा कमावलेला आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी हा मलिदा कोणाच्या जीवावर कमावलेला आहे हे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. गरीब मराठ्यांच्या जीवावर हे नेते मोठे झाले, परंतु मराठ्यांचा वापर केवळ दंगलीसाठी आणि मतदानासाठी करण्यात आला. उद्धव ठाकरेंच्या वडिलांनी हिंदुत्वाच्या नावाखाली मराठ्यांना भुलवलं आणि त्यांचे सगळे सोयरे शरद पवारांनी बहुजनांच्या नावाखाली मराठ्यांना भुलवलं. पण सामान्य गरीब रयतेच्या मराठ्यांच्या हातामध्ये काय आलं? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे अतिश्रीमंत झाले. sharad pawar, सुप्रिया सुळे, अजित पवार, छगन भुजबळ हे अति अति श्रीमंत झाले. गरीब फाटका मराठा आहे तिथंच आहे. काल एक शरद पवारांचा कार्यकर्ता म्हणला, आमच्या साहेबावर बोलायचं नाही. मी म्हटलं, बाळा, मराठ्यांचं आरक्षण शरद पवारांनीच इतरांना वाटून टाकलं. तर तो म्हणाला, तो जनगणनेचा विषय आहे. अरे बाबा, जनगणनेचा विषय आहे तर त्यावेळेस शरद पवारांनी सोळा टक्के आरक्षण देताना, वाढीव आरक्षण देताना जनगणना का केली नाही? त्यानंतर सुद्धा पंधरा वर्ष sharad pawar सत्तेमध्ये होते, तेव्हा जनगणना का केली नाही? आता uddhav thackeray आणि पवार दोन वर्ष सत्तेमध्ये होते, तेव्हा जनगणना का केली नाही? गरीब मराठ्यांनी अडवलं होतं का जनगणना करायला? किंवा जनगणना करून आम्ही मराठ्यांना पन्नास टक्केच्या आत आरक्षण देऊ असं का म्हणत नाहीत? एकीकडे हिंदुत्वाच्या नावाखाली भाजप आणि सेनेने मराठ्यांचं शोषण केलं, तर दुसरीकडे बहुजनाच्या नावाखाली काँग्रेस आणि राष्ट्रवादीने शोषण केलं. हे काय दोन तीनशे घराणे आहेत मराठ्यांसहित सर्व जाती धर्माचे, यांच्यामध्येच सत्ता येते आणि हे सर्व मिळून मलिदा खाण्याचं काम करतात. मराठा यांचा मलिदा मागत नाही, मुळात मागणं हे मराठ्यांच्या रक्तामध्ये नाही. आम्ही फक्त आमचा हक्काचा वाटा हिस्सा मागत आहोत. पण या पवार आणि ठाकरेंनी मराठ्यांची वाट लावली. भाजप यांचाच सावत्र भाऊ सगळा सोयरा आहे. शेवटी सर्व एकमेकांचे रक्ताचे नातेवाईक आहेत. आज हे पवार आणि ठाकरे मराठ्यांना हक्काचं आरक्षण नाकारत आहेत. ज्या ठाकरे आणि पवारांना मराठ्यांनी भरभरून मतदान दिलं, मोठं केलं आणि आज ते मराठ्यावर उलटण्याचं काम करत आहे. या दोघांनी सुद्धा केंद्राकडे बोट केलेला आहे. विषय हा राज्याचा आहे, पन्नास टक्केच्या आतला आहे, पण यांना बाहेरचा विषय काढून मराठ्यांना आरक्षणातून बाहेर करायचं आहे. उद्धव ठाकरेंना तर प्रशासनातलं ढेकळं सुद्धा कळत नाही, ना प्रशासन, ना अर्थसंकल्प, ना आरक्षण. केवळ घराणेशाहीचा वारसा उद्धव ठाकरे चालवत आहेत. बाळासाहेब ठाकरेंची हयात गेली घराणेशाहीच्या विरोधामध्ये आणि आज त्यांचा मुलगा घराणेशाहीमुळे सत्तेमध्ये आहे, पदावर आहे, खुर्चीवर आहे, मुख्यमंत्री बनला. शांत संयमी म्हणून जनतेने डोक्यावर घेतलं, पण त्या शांत संयमी चेहऱ्यामागे एवढी अकार्यक्षमता असेल, एवढा नाकारतेपणा असेल तर ती शांतता खड्ड्यात घालायची आहे का?
भाजपला धडा शिकवायचा म्हणून मराठा, मुस्लिम, दलित समाजाने यांना मतदान केलं, पण हे लोक वेळ आल्यावर बुडाला पाय लावून पळत आहेत. गप पडून मुक्यावानी राहायचा आणि मेवा खायचा. आणि sharad pawar यांचे मार्गदर्शक आहेत आणि भारतीय जनता पार्टी यांचा सावत्र भाऊ आहे. मराठ्यांनो विचार करा, तुमचं कोणी सुद्धा नाही. हिंदू हिंदू म्हणून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने तुमचा वापर केला, तर बहुजन बहुजन म्हणून sharad pawar आणि काँग्रेसने तुमचा वापर केला. ज्यावेळेस तुम्ही संकटात असता त्यावेळेस तुमच्यासोबत कोणीही येत नाही, तुमच्या बाजूने कोणीही बोलत नाही. पाठीवर मारावं परंतु पोटावर मारू नये असे म्हणतात, परंतु हे लोक मराठ्यांच्या पोटावर मारण्याचं काम करतात, मराठ्यांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं काम करतात, अनेकांची घरं उद्ध्वस्त करण्याचं काम, अनेक मराठ्यांची घरं उद्ध्वस्त करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. अनेक तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत, याला हे सर्वजण जबाबदार आहेत. मित्रांनो, विचार करा आणि पक्षाची जोडे बाजूला ठेवा. जे आपल्या सोबत येतील त्यांना सोबत घ्या. मुस्लिम समाज, बौद्ध समाज, अनेक ओबीसी बांधव, अठरा पगड जाती, बारा बलुतेदार जे सोबत येतील त्यांना घ्या आणि आपलं राज्य निर्माण करा. विचार करा आणि केवळ आणि केवळ मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा राहा. हे राजकीय नेते तुमचं कधीही भलं करणार नाहीत. तुमचं एखादं काम या पक्षाकडे अडकलं असेल, तुमच्या एखाद्या सरपंचाचं काम या पक्षाकडे अडकलं असेल तर तेवढ्यापुरतं वरवर दाखवण्यापुरतं जा, परंतु आपली ताकद आणि आपली शक्ती केवळ मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं उभा करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.